एक मिनिट बाजूला, एक मिनिट हा, थोडस काका, थोडस साईडला प्लीज. भाऊ भाऊ एक मिनिट, एक मिनिट फक्त. मावशी एक मिनिट.
आलेल्या सगळ्या भक्त परिवारांचं श्री क्षेत्र कालिका मंदिर नवग्रह आश्रम या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आज महंत श्री जगतदासजी महाराज आपल्या सगळ्यांचे लाडके बाबाजी यांचा आज एक्क्याऐंशीवा वाढदिवस आहे. एक्क्याऐंशीवा वाढदिवस म्हणजे सहस्रचंद्र दर्शन. सहस्रचंद्र दर्शन म्हणजे हजार वेळेस पौर्णिमेचा चंद्र ज्यांनी पाहिला आहे ते सहस्रचंद्र दर्शन होतं. तर या ठिकाणी आपण सगळे भाग्यशाली आहोत. आपण पण एवढे वर्ष जगू किंवा नाही जगू हे आपल्याला सांगता येणार नाही, पण बाबाजींचे एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण होऊन बावीस ब्याऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. तर मी इथे विनंती करतो फोटो काढणाऱ्यांना प्लीज थोडस मागे सरका. इथे पाच सुवासिनी आता बाबाजींचं एक्क्याऐंशी दिव्यांनी औक्षण करणार आहेत. थोडं साईडने फोटो घ्या. पाच सुवासिनींना पुढे येऊ द्या. या ताई, चला चला. सुवासिनी कोण आहे? कपाळी हळद कुंकू ती सुवासिनी पुढे या.
त्यांना मागे कर, ए मागे सरका, मागे सरका तुम्ही.
लाई घ्या पहिले तुम्ही.
कारण कसं सगळ्यांना दिसलं पाहिजे नाही का? बाकीच्यांनी थोडं पाठीमागे ऐका ना, म्हणजे मागच्यांना पण दिसलं पाहिजे. कृपया तुम्ही रांगेत या सर्वांनी. तिकडून त्या बाजूने रांग लावली तर बरं वाटेल. सर्वांना विनंती आहे, कृपया थोडं मागे सरका.
भाऊ हात काढ रे
वाढवी करायला जाईल ना स्वतः पहिले घरून निघतानाच पहिले असं लाईन बाहेर निघाला.
काका.